जिथे जिथे प्रश्न हा जनतेच्या न्याय हक्काचा असतो, तिथे मनसे सदैवपणे महाराष्ट्रात तिथल्या सामान्यांच्या पाठीशी असते. गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करणारे आणि स्वराज्य कल्याण संस्थेच्या माध्यमातून आपले राधानगरी मतदारसंघाचे मनसेचे अधिकृत उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांनी कायमच सामान्य जनतेसाठी संघर्ष केला आहे. यामध्ये गोकुळ दूध संघाने गायीच्या दुधात केलेली दरकपात याच्या विरोधात शेतकऱ्यांसाठी युवराज येडुरे यांनी मनसेच्या वतीने आंदोलन केले होते. तसेच एसटी कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने त्यांच्यावर होणारा अन्याय पाहून युवराज येडुरे यांनी एसटी महामंडळाचे राज्य शासनात विलिनीकरण व्हावे यासाठीही आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. याशिवाय रस्त्यावरील खड्डे भरण्यासाठी आंदोलन असो किंवा शेनगाव नदीपात्रातील गाळ काढण्यासाठी प्रशासनाचे लक्ष वेधणे असो, निपाणी राधानगरी रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्यासाठी मनसेचे रास्ता रोको असो किंवा इतर कोणताही संघर्ष असो, प्रत्येक अन्यायाच्या वाटेवर युवराज रामचंद्र येडुरे हा संघर्ष योद्धा सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरला आहे. म्हणूनच असा सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण आणि भान असणारा सर्वसामान्यांचा आवाज विधानसभेत पाठवण्यासाठी मनसेचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक 4 असणारे युवराज रामचंद्र येडुरे यांच्या रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा.
आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.